सांगलीमध्ये प्रभाग क्रमांक 10मधील नवीन वसाहतमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिनव मित्रमंडळाच्या वतीने कैलासवासी अश्विन मुळके यांच्या स्मरणार्थ रुग्णवाहिकेचे उद्घाटन करून श्वान पळवण्याच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आलं होतं. याचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पप्पू डोंगरे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. यावेळी अभिनव मंडळा आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंचचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त 104व्या जयंतीनिमित्त आज इथं श्वानच्या स्पर्धा मुलांनी घेतल्या आणि आपले अश्विन मुळके यांच्या स्मरणार्थ एक ॲम्ब्युलन्स सेवा इथील रुग्णांना, येथील लोकांना, गरीब लोकांना मोफत सेवा देण्याचा जो उपक्रम केला त्याबद्दल अश्विन मुळके मित्र परिवार आहे त्यांचा मी पहिला आभार मानतो. त्यांनी जो एक स्तुत्य केलं की ज्यामुळे लोकांना याचा लाभ मिळणार आहे. आणि आज ही जे श्वानच्या स्पर्धा घेतल्या एक अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त, तर त्यांना माझ्या शुभेच्छा.
ओके, बोला.
जगविख्यात साहित्यिक शिवशाहीर भीमशाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104वी जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिनव भारत कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंच व अश्विन कुमार मल्हारी मुळके यांच्या स्मरणार्थ आज नवीन वसाहत या ठिकाणी ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिकेचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणात श्वान शर्यतीचं आयोजन सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंच, अभिनव भारत मंडळ यांच्या वतीनं घेण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळात, येणाऱ्या वर्षात अश्विनची जी इच्छा आकांक्षा होती की बाबा भागातल्या गोरगरीब जनतेसाठी आपलं मंडळ काम करावं, त्याच विचारावर प्रेरित होऊन आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंच व अभिनव भारत कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता आज राबत आहे. आज ज्या ज्या लोकांनी आम्हाला ॲम्ब्युलन्ससाठी असेल, इतर गोष्टीसाठी सहकार्य केलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.